नमस्कार. इयत्ता चौथी, परिसर अभ्यास भाग 1, हवा धड्यातील आपण प्रयोग करणार आहोत. ज्वलनासाठी हवा लागते हा एक प्रयोग आहे आणि हवा जागा व्यापते हे दोन्ही प्रयोग आपल्याला करता येतील. आपण साहित्य घेतलेलं आहे, पाणी एक ताट घेतले, ताटात पाणी ओतले. पाणी आपल्याला प्रयोग व्यवस्थित समजण्यासाठी किंवा पाणी कुठे काय होतंय त्यासाठी पाणी रंगीत केले, रंग टाकून पाणी आपण रंगीत केलेलं आहे. आणि एक आपण मेणबत्ती घेतली आहे, ताटात ती मेणबत्ती उभी केली आहे. आपण ती मेणबत्ती आता पेटवूया. मेणबत्ती पेटवताना स्वतःला भाजणार नाही याची काळजी घ्यायची. सोबत आपल्या कोणतरी मोठी माणसं असतील ते आपण पाहूया. आता आपण माचीसने मेणबत्ती पेटवलेली आहे. आता ही मेणबत्ती आपण थोडा वेळ जळत ठेवणार आहोत, एक अर्धा एक मिनिट. मेणबत्ती व्यवस्थित जळलेली आहे आणि हे आपल्याला दिसतं आहे पाणी. आता आपण काय करणार आहोत, एक काचेचा ग्लास आपण काय करणार आहोत, काचेची बरणी या मेणबत्तीवर उपडी टाकणार आहोत. सावकाश शिस्तीमध्ये आपण बरणी उपडी टाकली तरीही आतमधली मेणबत्ती आपली जळते आहे बघा, कारण मेणबत्तीला जळण्यासाठी ऑक्सिजन आहे किंवा हवा लागते ती बरणीमध्ये आहे. जोपर्यंत हवा मिळते तोपर्यंत मेणबत्ती जळेल, जेव्हा हवा संपेल तेव्हा मेणबत्ती विझली. आता काय झालं, खाली बरणीतल्या पाण्याकडे आपण लक्ष देऊया. बघा, ताटातलं पाणी इथे वरती बरणीमध्ये झूम कर, ताटातलं पाणी इथे बरणीमध्ये वरती चढलेलं आहे. दिसतंय का सगळ्यांना? दिसते? बरणीमध्ये पाणी वरती चढलं. जेवढी जळण्यासाठी जेवढी हवा वापरली गेली तेवढी बरणीतली जागा रिकामी झाली आणि ताटातलं पाणी बरणीमध्ये वरती चढलं. ताटातलं पाणी बरणीमध्ये वरती चढलं. त्याच्यातून काय लक्षात आलं, रिकाम्या बरणीमध्ये हवा होती, मेणबत्ती जळण्यासाठी ती हवा वापरली, तेवढी जागा रिकामी झाली आणि रिकाम्या जागेत ताटातलं पाणी बरणीमध्ये चढलं. अशा पद्धतीने हवा जागा व्यापते आणि जळण्यासाठी हवेची गरज असते. हे दोन्ही प्रयोग आपण शिकलेले आहेत. यावरून आपल्या लक्षात येतं, काय लक्षात येतं, हवेला जागा लागते. जळण्यासाठी बरणीतली जेवढी हवा वापरली तेवढी बरणीतली हवा वापरल्यामुळे बरणीत जागा रिकामी झाली, तेवढं भाग पाणीवरती चढलं. धन्यवाद.